पुढची बातमी, शेती अधिग्रहणासाठी शेतकऱ्यांनी सांगलीतल्या सांगलीतल्या शेतकऱ्यांनी मंत्रालयाच्या दिशेनं मोर्चा काढला आणि सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी खंडाळा तहसील कार्यालयापासून थेट मंत्रालयापर्यंत पायी चालत अर्धनग्न मोर्चा काढला. मात्र Mumbai त आल्यावर त्यांचा मोर्चा पोलिसांनी अडवला. या मोर्चासाठी Mumbai पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलाय.
सातारावरून शेतकरी मोर्चा जे आहेत Mumbai ला धडक दिलेला आहे. आज शेतकरी जे आहेत ते मंत्रालयावर जाणार आहे आणि जे शेतकरी आहेत ते अर्धनग्न अवस्थात तुम्ही बघू शकता की अर्धनग्न अवस्थात आहे आणि अशा प्रकारच्या यांच्या जे शेती आहे ते कलेक्टरनी त्याच्या ताब्यात घेतलं आहे. त्याच्या म्हणून की एक स्वस्त दरामध्ये ते जे त्यांची शेती आहेत घेतात आणि त्यांना महागा दरात विकतात आणि ते कमी पैसे मिळतात आणि त्याच्यानंतर ते लोकांना विरोध आहे आणि सगळे शेतकरी जे आहेत मानखुर्द टोल नाकाच्या जमलेले आहेत. तुम्ही बघू शकता की तीनशे जास्त शेतकरी जे आहेत ते ह्या मोर्चामध्ये सहभाग झालेले आहेत आणि त्यांच्याकडे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो की नक्की कधीपर्यंत पोहोचणार आहेत मंत्रालयापर्यंत.
मंत्रालयाला सोमवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत आम्ही मंत्रालयाला पोहोचणार आहे. पण आता पोलीस प्रशासनानं शासनानं आम्हाला Mankhurd परिसरात थांबवलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की कायदा सुव्यवस्थेच्या अडचणीमुळे तुम्हाला आम्ही शहरातून जाऊ देणार नाही. जर आम्हाला जाऊन देणार नसेल तर आम्हाला मंत्रालयात जायची काय हौस नाही. आम्ही इथं थांबलेलो आहे. आम्हाला इथं तुम्ही जरी प्रशासन मंत्रालयानं आणि त्याच्या सिस्टमने सगळ्या इथं जरी आम्हाला न्याय द्यायला आले, इथं न्याय दिला तरी आम्ही इथूनही म्हणून आमच्या गावी माघारी जाऊ. मंत्रालयात जाऊन असं ते वेगळं काय करणार? मंत्रालयात जर जाऊन देणार नसेल प्रशा पोलीस प्रशासन तर आम्ही इथं चर्चा करायला तयार आहे. त्यांनी इथं यावं आणि आमच्या जमीन वगळायच्या मागणीवर आम्ही ठाम आहे. आमच्या जो फसवणूक झाली कृष्णा खोऱ्याकडून, महसूल विभागाकडून जमिनीच्या दराबाबत, पाणी चोरीच्या प्रकरणाबाबत आणि जी एम I D C G उभी झाली त्या उभ्या एम I D C ज्या प्रकल्प बाधितांनी त्याग केला त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, त्यांना व्यवसाय मिळाले पाहिजे. म्हणजे आम्ही जे तो त्याग केला त्या त्यागाचं फलित काय, त्याच्यामध्ये आमचं हितच काय पाहिलं जात नाही. आणि गेली दहा वर्ष झालं आमची फसवणूक चालू आहे. तर मग असंच चाललं असेल तर आम्ही करायचं काय? आता तुम्ही आम्ही न्याय मागायसाठी Mumbai त आम्हाला त्रास करून घेऊन इथपर्यंत येतोय तरी आम्हाला मंत्रालय पण जाऊन जाऊ देत नाही. तर मंत्रालयात जायचं नाही तर मग न्याय मागायचं कुठं? मग जे मंत्रालय विधान विधान भवन तिथं खोटं फ्रॉड करून फसवणूक करणारं ठराव करत असेल आणि जनतेला लुबाडायचं काम तिथं चालू असेल तर आम्ही जायचं नक्की कोणाकडे, कुठं पोचायचं आम्ही? आम्हाला न्याय मिळेल का नाही? आम्ही उन्हात अनात थंडीच्या दिवसात एवढे सगळे कडा कडाक्याच्या उन्हात चटके खात या ठिकाणी आले, सगळ्यांच्या पायाला फोड आले, पाय सुजले. आणि या राज्य शासनातलं किंवा प्रशासनातला एकही अधिकारी आमची वा-, विचारपूस करायला पाच तारखेला आम्ही निवेदन प्रशासनाला बोललो, आजपर्यंत कुणी आमची चौकशी करायला नाही. फक्त मीडियाच्या माध्यमातून हे जनतेला दाख-, दाखवण्याचं काम केलं. त्या मीडियाचा आम्ही सर्व ग्रामस्थ शेतकरी धन्यवाद मानतो, कारण एक लोकशाहीचा तुम्ही चौथा आधार क्रमांक तुमच्याकडून आम्हाला तर न्यायाची अपेक्षा आहे की तुम्ही आमचा पाठपुरावा करा.
तर हे आहे शेतकरी, त्यांच्या म्हणणं आहे की पोलिसांनी जे आहे मात्र Mankhurd जवळ थांबवला आहे आणि जोपर्यंत आम्हाला सोडत नाही तोपर्यंत आम्ही मंत्रालयाला कसा पोहोचणार आहेत आणि इथेच जे सगळे अधिकारी येऊन आम्हाला भेटत आहेत तर आम्ही इथेच मोर्चा संप संपवू, जर नाही भेटले तर आम्ही मंत्रालयावर जाणार आहेत. कारण Mohan Shah, Anand Pande, T V nine, Mumbai.